समोर दिसत असलेल्या आई जगदंबला आणि आमच्या पाठीशी असलेल्या हनुमंताला कोटी कोटी वंदन आज या हनुमान चौकातल्या ऐतिहासिक सभेच्या या अतिशय दमदार वजनदार अशा मंचावर उपस्थित माझे मोठे बंधू आमचे मार्गदर्शक आमचे पालक आदरणीय बसवराज अण्णा पाटील आमचे दुसरे बंधू आत्ता ज्यांचं उद्बोधन झालं ते भगवंत खुब्बाजी माझे दुस सगळा हा भावांचा मंच आहे तसं पाहिलं तर संभाजी भैया पाटील आदरणीय अभिमन्यू पवारजी माजी खासदार सुनील गायकवाड साहेब माजी आमदार शिवाजीराव पाटील कवेकर साहेब बेद्रे साहेब सोनकांबळेजी या मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी या सर्व आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व इतर मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी सर्व नगरसेवक मंचावर उपस्थित सन्माननीय महाराज सन्माननीय सर्वच मंचावर अनेक जण उपस्थित आहेत सगळ्यांची नावं घेण्याचा मोह टाळत या अतिशय सुंदर अशा सभेला ऐतिहासिक अशा सभेला उपस्थित आमच्यावर भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे आपण सर्व बंधू भगिनी पत्रकार मित्र व्यापारी मित्र सर्वांना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना वंदन करते नमन करते माझी लातूरमधली एवढी मोठी ही पहिलीच सभा आहे ती सभा इतक्या ऐतिहासिक ठिकाणी होती याचा मला खूप आनंद वाटायला लागला आहे माझं तिकीट आल्यापासून आजच्या दिवशीपर्यंत अथक अविरत मी माझे सर्व टीम या मंचावर उपस्थित प्रत्येक एक एक जण देवीदास भैया सॉरी तुमचं नाव घेतलं नाही या मंचावर उपस्थित प्रत्येक एक एक जण इत रात्रंदिवस मेहनत करतात अठ्ठावीस तारखेला तिकीट झालं त्या डिक्लेअर झालं त्या दिवशी लातूरची सीट व्हेरी क्रिटिकल व्हेंटिलेटरवर होती सर्वेमध्ये आणि आज फक्त दहा दिवसामध्ये आपला पेशंट आता स्पेशल रूममध्ये आलेला आहे आणि लवकरच डिस्चार्ज होणार आहे माग काल एक दोन दिवसांपूर्वीच समोरच्या आमदार साहेबांनी सांगितलं की पंधरा दिवसात येऊन विकासाचा हिशोब काय मागता म्हणून मी अत्यंत विनम्रपणे माझ्या बंधूला सांगू इच्छिते की हा हिशोब मी मागत नाही आहे हा हिशोब तुम्ही सगळेजणं मागताय लातूरची जनता मागते आहे मी सहा महिन्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाते आहे कोर्टात गेले सी एनच्या मिटिंगला गेले बिल्डर्सच्या मिटिंगला गेले साध्या एका झोपडीतल्या भगिनीकडे गेले तर एका मोठ्या हॉटेलमध्ये गेले एका घरामध्ये गेले प्रत्येकाच्या अडचणींचा पाढा संपत नाही आहे आणि हे असं का घडलं याचा विचार आपण करायला पाहिजे हे ह्याच्याकरता घडलं की ह्या सिस्टीममध्ये तुमच्या मताला ग्रँटेड धरलं गेलं होतं ग्रहित धरलं गेलं होतं ग्रहित कुणी धरलं इलेक्शन आलं की इलेक्शन मॅनेजमेंट इलेक्शन जिंकण्याचं तंत्र आम्हाला येतं अशा सांगणाऱ्या सिस्टीमनी तुम्हाला ग्रहित धरलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला प्रश्न विचारण्याची संधीच नव्हती मी जेव्हा निवडणूक लढण्याचा मानस बसवराजांना असू द्या किंवा आमच्या कुटुंबामध्ये जेव्हा सांगितला तेव्हा प्रत्येकाला माझी काळजी वाटत होती समोरच्यांकडे कारखाने आहेत शिक्षण संस्था आहेत कर्मचाऱ्यांचा मोठा समूह आहे आणि धनशक्ती आहे मी त्यावेळी सगळ्यांना सा एकच सांगत होते की ही निवडणूक आपण लढवून बघूया कारण माझा विश्वास त्या धनशक्तीवर नाही तर तुमच्या जनशक्तीवर आहे दोन <प्रत्ति> हजार चारला आदरणीय चाकूरकर साहेबांची लोकसभेची निवडणूक होती आणि आज दोन हजार चोवीस आहे वीस वर्षामध्ये लातूरमध्ये चाकूरकर नावाचं ब्रँड आणि त्याची जी एक आकर्षण आहे ते बिलकुल कमी झालं नाही हे मी रोज प्रत्येक क्षणी अनुभवायला लागले मी जिथे जाते तिथे प्रेमाचा वर्षाव आहे ते फुलं वर्षाव नाही आहे तर तो प्रेमाचा वर्षाव आहे आणि पूर्ण चाकूरकर परिवार आपल्या ऋणात अगदी जन्मभर राहण्याची आमची इच्छा आहे विकासाच्या कामांचा थोडासा आपण एक लेखाजोखा आपण सगळीजणं मिळून मांडूया कुणी काहीही म्हणलं तरी सवाल तो हम पूछेंगे पहिला प्रश्न पाणी प्रत्येक इलेक्शनमध्ये वेगवेगळी आश्वासनं मिळाली पाणी मिळालं का पाणी धरणात आहे पाणी वेगवेगळ्या कारखान्यांना आहे पाणी लातूरच्या जनतेला नाही आहे दुसरा प्रश्न शेतकऱ्यांचा मला म्हणण्याचा मोह होतो आहे अभिमन्यूभ सांगितलं की पाणी पाजणार आहे अभिमन्यू भैया त्या शब्दाचे दोन अर्थ होतात मी तुम्हा सगळ्यांना पाण्याची सुनियोजित अशी व्यवस्थापन आणि व्यवस्था करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यासाठी मला संभाजी संभाजीभाईंची आणि अभिमन्यू यांची मदत आणि गायडन्स लागणार आहे दुसरा सगळ्यात महत्त्वाचा लातूरचा व्यापारी पेठ आपण ज्या जागी आपली सभा आहे ती लातूरची सर्वात मोठी आपली व्यापारी बाजारपेठ इथे आहे व्यापारी अतिशय त्रस्त आहेत कधीतरी रात्री मला मेसेज करतात ताई, मला की ताई आम्ही तुमच्या घरी सगळे व्हिजिटर संपल्यावर येऊन भेटतो म्हणून मला सुरुवातीला खूप आश्चर्य वाटायचं की हे प्रत्येकजण असं का सांगत आहेत म्हणून पण नंतर हळूहळू लक्षात आलं जेव्हा मी त्यांना भेटायला लागले की प्रत्येकाच्या मागे वेगवेगळ्या अडचणी तयार केल्या जातात जर तुम्ही जर तुम्ही इतरांच्याकडे जाऊन भेटलात जर तुम्ही इतरांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यासमोर अडचण उभी राहील आणि हा इथला व्यापारी पापभिरू आहे तो घाबरतो व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वाप व्या वातावरण आहे डॉक्टर्समध्ये दहशतीचं वातावरण आहे इथल्या उद्योजकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे ही दहशत कशाची आहे कुणाची आहे तुम्हा प्रत्येकाला माहिती आहे ह्याच्यापुढे जे वातावरण येणार आहे महायुतीचं सरकार येणार आहे आणि फक्त आणि फक्त सन्मान आणि सुरक्षा या दोनच गोष्टीवर पुढचं लातूर मार्गक्रमण करणार आहे अनेक जण मला भाषणात सांगतात काल डॉक्टरांचा मेळावा होता तिथे डॉक्टरांनी सांगितलं की ताई आमच्या अडचणी सांगायला आम्ही गेलो तर ताटकळत बसावं लागतं पेशंट इकडे व्हेंटिलेटरवर असतो पेश डॉक्टरला तीन तास जाऊन कुणाची वाट बघणं शक्य नसतं वाट बघणं काम न करणं आणि लोकांना झुलवत ठेवणं खेळवत ठेवणं ही परंपरा आपल्याला मोडीत काढायची आहे आपल्याला विश्वासाचं प्रेमाचं एकमेकाच्या सौहार्दाचं नातं तयार करायचं जी विधानसभेची निवडणूक आहे ही निवडणूक खूप इंटरेस्टिंग व्हायला लागली आहे कारण माझ्या फॉर्म भरण्यापासून ते ह्या क्षणापर्यंत माझ्या प्रत्येक सभेमध्ये अडचण आणण्याचा प्रयत्न केला जातो वेगवेगळ्या अडचणी तयार केल्या जातात मला आत्ता वाटलं की ह्याही सभेत काहीतरी नवीन प्र प्र माझ्यासाठी गिफ्ट आलं आहे काय म्हणून मी वाट बघत होते की पुढं काय घडणार आहे म्हणून या लातूरकरांना काय हवं आहे तर लातूरकरांना विश्वास हवा आहे लातूरकरांना काय हवं आहे तर सन्मान हवं आहे अभिमन्यूभयांनी सांगितलं की आपण सहाशे कोटी दिलेत अभिमन्यूभयात त्याच्यातलं काम पण सुरू झालं आहे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे आहे ते साडेतीनशे कोटीचं काम हे आदरणीय देवेंद्रभऊंनी पाठवलेलं काम इथे सुरू झालेलं आहे कुठलीही योजना घ्या ती मधल्या अडीच वर्षाच्या काळात महापालिकेतून झालेली आहे किंवा संभाजीभैया पालकमंत्री असताना झालेली आहे अथवा गेली पाच वर्ष जेव्हा देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होते तेव्हा झालेली आहे आणि परत वर विचारला प्रश्न की राग येतो त्याच्यामुळं आपण सगळेजणांना काय करायचं आहे तर प्रश्न न विचारता विकासाची आपल्याला कास धरायची विकासाची कास ती मतदानातून येणार आहे मतदान हे अतिशय पवित्र दान आहे आणि ते सदपात्री दान असणार आहे इतक्या दिवस याच्या आधीच्या दोन इलेक्शनमध्ये भैया लाहोटींनी लातूरला त्यांच्या रूपाने एक सक्षम चेहरा दिला आणि पंचाहत्तर हजार मत हे लातूरच्या भाजपाचं एक स्ट्राँग मताचं एक बेस त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे आपल्याला मेहनत उरलेल्या मतांसाठी करायची आहे आणि ती मेहनत करण्यासाठी या आमच्या लाडक्या बहिणी इथे बसलेल्या आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय लोक महिलांच्यासाठी आवडती जिव्हाळ्याची लाडकी बहीण योजना पाठवली त्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा असा झाला आहे की जाईल तिथे प्रत्येक बहीण समोर गेल्याबरोबर म्हणते ताई मतदान तुम्हालाच आहे कारण त्या सगळ्या लाडक्या बहिणी उत्सुक आहेत लाडक्या बहिणींची उत्सुकता इतकी आहे की त्यांना कधी एकदा वीस तारीख येणार आहे आणि कधी एकदा लाडक्या भावांना मतदान करू अशी यांच्या मनामध्ये एक मोठी एक मोठी त्यांच्या मनामध्ये उत्सुकता तयार झालेली आहे विकासाचा जर आपण आढावाच घ्यायचा झाला तर बाजूला निलंगा आहे औसा आहे उदगीर आहे प्रत्येक ठिकाणी चार हजार पाच हजार कोटी रुपये मागच्या पाच वर्षात आलेले आहेत लातूरला आभासी असे चोवीसशे कोटी रुपये आलेले आहेत चोवीसशे कोटी रुपये जर खरंच वापरले गेले असते तर आठ दिवस आधी अधिकाऱ्यांना घेऊन पी व्ही आरच्या चौकातल्या त्या पॅरल रस्त्याची पाहणी करण्याची आवश्यकता पडली नसती आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाने एक मार्ग आहे इथे मला असं वाटतं की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना श्रद्धांजली म्हणून तो रस्ता करण्याचा बहुमान आपल्या आशीर्वादानी मलाच मिळणार आहे येत्या <प्थाँगा> <प्थाँगा> वीस तारखेला आपल्याला मतदान करायचे इथे मतदान करत असताना शादीखान्याचा विषय झाला इथे मतदान करत असताना रस्त्यांचे विषय होतात पाण्याचे विषय होतात मूलभूत गरजा होतात मार्केट यार्डातल्या समस्यांचे विषय होतात पण एक डॉक्टर म्हणून मला सांगावंसं वाटतं की लातूर जिल्हा एकमेव जिल्हा असा आहे की जिथे जिल्हा रुग्णालय नाही आहे सर्वसामान्यांसाठीचं जिल्हा रुग्णालय नाही आहे आदरणीय अजितदादांना जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा लक्षात आलं की लोकप्रतिनिधींचा पाठपुरावाच त्याच्यामध्ये झालेला नाही आहे आणि याच्यामुळं माझ्या प्राथमिकतेमध्ये या माझ्या प्राथमिक मतदारसंघाचं आरोग्य चांगलं राहावं त्यांना आरोग्याची सेवा मुबलक उपलब्ध व्हावी यासाठी जिल्हा रुग्णालय हा अतिशय प्रा प्रायोरिटीनी प्राथमिकतेने हा प्रश्न सोडवला जाण्याची माझी मनशा आहे विषय अनेक आहेत माझ्यानंतर संभाजी भैया बोलणार आहेत संभाजीभैयांचं भाषण ऐकण्यासाठी मी स्वतः पण खूप उत्सुक आहे संभाजीभैया हिशोब करावं लागेल दुसऱ्यांच्या मतदारसंघात जाऊन आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो म्हणणाऱ्यांचा कार्यक्रम तुम्ही करायला आज इथे आलेला आहात <laughs> मला त्यांची बहीण म्हणून जे काही बोलता येत नाही माझी इच्छा आहे की संभाजीभाई यांनी ते तुमच्या समोर सगळ्या गोष्टी मांडाव्यात आदरणीय चाकूरकर साहेबांचे संस्कार असे आहेत की मनात बऱ्याच गोष्टी असतात बोलण्याच्या पण जेव्हा मी बोलायला उभी राहते तेव्हा साहेबांचा सा चेहरा माझ्यासमोर येतो की घरी गेल्यावर रागवतील की काय अशी भीती वाटते कारण रोज एकदा साहेब मला म्हणतात की टीका करू नका समोरच्यांवर काही बोलू नका पण मी साहेबांना नम्रपणे रोज सांगते की मला टीका करायची आवश्यकताच नाही आहे कारण त्यांनी कामच केलेलं नाही त्यामुळे जनताच बोलायला लागली मला बोलण्याची खूप कमी गरज आहे आपण येत्या वीस तारखेला लक महा आपली महालक्ष्मी जी असते ती कमळावर बसून येत असते माझं चिन्ह कमळ आहे आपण जेव्हा ते बटन दाबाल पुढच्या पाच वर्ष आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आणि भरपूर लक्ष्मीचा वर्षाव होणार आहे याची मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देते या महाराष्ट्रामध्ये दे तीन साडेतीन कोटी लाडक्या बहिणी आहेत पण या मंचावर बसलेल्या भावांची या लातूरमधल्या सर्व भावांची लाडकी बहीण मात्र मी एकटीच आहे आपण सर्वजण येत्या वीस तारखेला मला मतदान करावं भारतीय जनता पक्षाला मतदान करावं महायुतीला मतदान करावं आणि महाराष्ट्राच्या विकसित महाराष्ट्राला मतदान करावं विकसित भारत विकसित महाराष्ट्र तसं विकसित लातूर स्वच्छ लातूर सुंदर लातूर सुरक्षित लातूर सन्मानपूर्ण लातूर आपलं लातूर माझं लातूर या भावनेला आपण परत एकदा जागृत करूया तुमच्या माझ्यामधला संवाद असाच नेहमीकरता वृद्धिंगत हो माझ्या घराचे आणि देवघराची दारं चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी सदैव खुली आहेत मी तुमची प्रवासी आमदार होणार नाही मी तुमची निवासी आमदार होणार आहे तुम्हाला वचन देत मी आपली रजा घेते नमस्कार जय हिंद द्यायचं का ताईला निवडून एवढ्या हळू आवाजात समर्थन दिलं तर कसं जमायचं द्यायचं का ताईला निवडून फक्त समोरचेच देणार का मागचे देणार आहेत मग एकदा सगळ्यांनी हात वर करून ताईला आशीर्वाद द्यायचे आहेत माता भगिनी आपण सगळ्यांनी हात वर करून ताईंना आशीर्वाद द्यायचे आहेत अत्यंत उत्साहवर्धक जल्लोषात लातुरात प्रचार सुरू आहे दोन गोष्टी फक्त इथं मांडण्यासाठी आणि भैयांना बोलवण्यासाठी इथं उभा आहे ताईंनी आता एक खूप सुंदर उल्लेख केला की आई जगदंबेच्या समोर आपण उभे आहोत आणि धनुर्धर अर्जुनाच्या रथावर बसलेला महाबली बजरंग बली आपल्या पाठीशी आहे आज कार्तिकी एकादशी आहे एक अलभ्य लाभ आहे एक दुर्लभ योग आहे कि ताईंची एवढी मोठी सभा या मंचावरती सगळे मान्यवर आणि आपण सबंद लातूरकर एवढ्या उत्साहात आहात फक्त तुलनात्मक एक गोष्ट सांगतो आपला विजय कसा निश्चित आहे हे आपल्याला कळेल काँग्रेसची एक सभा झाली बघा बुडत्याचा पाय खोलात कसा असतो काँग्रेसनी सभा घेतली भैया सभा घेतली ते देवीकडे पाठ करून घेतली तुमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही कारण ती वाट लावण्यासाठी एक देवी स्वरूप ताई कमळ सोबत घेऊन आली आहे आणि त्या कमळात देवी वसते मग ती महालक्ष्मी असेल नाही सरस्वती असेल एक गोष्टीचा उल्लेख ताईनी केला की सातत्याने हे सांगितलं जात काल आज तकच्या कार्यक्रमात सुद्धा काँग्रेसचे प्रवक्ते म्हणाले की तुम्ही आम्हाला प्रश्न कसे विचारता पंधरा दिवसात येता आणि पंधरा वर्षाचा हिशोब मागता एक योगायोग असा आहे की विकास सहकारी कारखान्यामध्ये पंधरा वर्ष नोकरी करणारा एक कर्मचारी जो कायम विद्यमान आमदारांच्या प्रचारात होता पंधरा वर्षात त्यांनी काय मिळवलं तर हा आमचा कर्मचारी येसोफ पठाण आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय पंधरा वर्षातली ही मिळकत आहे मी विनंती करतो की आपण मंचावर यायचा आणि प्रवेश घ्यायचा आहे बघा ताईंच्या विजयासाठी सर्व दूर सर्व स्तरावरती आपल्या सगळ्यांना समर्थन मिळत आहे